हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बऱ्याच असाल. तर सध्याला व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे हो का, मी इकडं स्वयंपाक बनवते आणि श्री सौम्या बघा कसं करतात किचनवर बसून, किती खोडपणा करतात बघा. हा का, इकडं वांगी वगैरे चिरून घेतलं, इकडं शेंग कुट, इकडं लसूण, अजून कोथिंबीर घ्यायचं आहे आणि हे तर मी सोलून कढीपत्ता ठेवलेला आहे, गॅसवर ठेवलेला आहे. बघा किती खोडपणा करते तर. आणि इकडं मला भाजी बनवायचं सुधरेना ह्याने असं बसल्यावर किचनवर. हो का, कसं बसल्यात, किती आगाऊ करतात बघा. बघा, बघा, ही भाजी कसं बनवायचं सांगा तुम्हीच. ए गप बसा का माकडावानी करताय नुसतं आगाऊपणा. हो का, सोम्या पण, सौम्या आजारी पडले आणि तिचं दात यायलेत मोठे दात इकडचे, म्हणून ती आजार पडलाय, ताप वगैरे होतो. हिला कसलं मारली बाबा जा. हो का, कसलं मारते. ए, ए. ती आजारी पडली तरी पण तसंच बसली बघा, झोपली नाही. बघ कसं करते नाटकं. दात यायला म्हणून तिला संडास वगैरे लागलाय आणि ताप येता येतं. काल आम्ही डॉक्टरला दाखवून आलेला आहे. तर चला, बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.